Role.
जेल रोड पोलीस ठाण्यामध्ये दिनांक एक ऑक्टोबर रोजी ख्वाजा दोर्लेकर म्हणून फिर्यादी आहेत, रविवार पेठमध्ये राहणारे. त्यांच्या घरी त्यांच्या कपाटामधून सुमारे पाच लाख रुपये चोरी चोरी गेली होती, अशा प्रकारची फिर्याद होती. या फिर्यादीवरून जेल रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री बिराजदार आणि डी बी पथकाचे प्रमुख श्री संदीप पाटील यांच्या पथका पथका नेतृत्वाखाली हा तपास सुरू झाला. आणि याच्यामध्ये तपास करत असताना पोलीस शिपाई साईनाथ येसलवाड, कलाप्पा देकाने आणि संतोष वायदंडे यांना बातमी मिळाली की विधी संघर्षग्रस्त बालक म्हणजे एक सोळा वर्षाचा आणि एक तेरा वर्षाचा, हे दोन मोटरसायकल ची खरेदी करण्यासाठी एका ठिकाणी चौकशी करत आहेत. पण त्या बातमीवरून ती बातमी मिळाली की हे लहान मुलं एवढी मोटरसायकल कशी खरेदी करतात. त्या बातमीवरून त्यांना आणल्यानंतर समजलं की यांनी या फिर्यादीच्या कपाटामधून वेळोवेळी म्हणजे सुमारे पंधरा दिवसापासून हे चोरी करत होते आणि जवळजवळ सहा सात लाख रुपयापैकी पाच लाख रुपये त्यांनी चोरी केले आणि दागिने मात्र त्यांनी चोरी केले नाहीत. या विधी संघर्ष बालकांना ताब्यात घेतलेला आहे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि चोरी गेलेल्या रकमेपासून चार लाख दहा हजाराची रक्कम जप्त करण्यात आलेली आहे. पुढील कारवाई चालू आहे.
आरोप आरोपी रेकॉर्डवरील.
आरोपी रेकॉर्डवरचे नाहीत. आरोपी हे फिर्यादीच्या मुलाच्या ओळखीचे आहेत, एकत्र खेळण्यातले आहेत. त्यांनी संधी मिळाल्यामुळं आणि त्यांच्या मनात काही थोडंसं गुन्हा लालच पैदा झाल्यामुळं त्यांनी हा गुन्हा केलेला आहे.
सर, आरोपी हे विधी संघर्ष बालक आहे. तुम्ही
चोरी त्यांना ते एक तारखेलाच लक्षात आलं की आपल्याकडं म्हणजे हा थोडा फिर्यादीचा बी निष्काळजीपणा म्हणू किंवा दुर्लक्ष म्हणूया, ते लक्षात आल्यानंतर हे प्रोसेस त्यांनी सुरू झाली आणि फिर्याद दाखल केली. नशीब त्यांचं ते सोनं चोरीला गेलेलं नाही.
चोरीची पद्धत कशी होती, म्हणजे कपाटात होते?
नाही, बंद कपाट नाही, घरामध्येच ते त्यांच्या घरी थोडं म्हणजे येणं जाणं बी होतं अशा प्रकारचं आहे.
उघड्या
ते प्रोफेशनल नाही, मिळालेल्या संधीचा फायदा घेतलेला आहे.
चोरलेले पैसे म्हणजे काय साहित्य बी खरेदी वगैरे केलेलं असं एकंदरीत आमच्या माहितीकडनं कळतं.
नाही.
साहित्य खरेदी नाही, पण त्यांनी ते उडवलेत तिकडं
मोटरसायकल
बिर्याणी वगैरे इकडे तिकडे खाण्यावर.
बिर्याणी खाणे कुठं काही हे करणे अशा प्रकारे ते खर्च केलेले आहेत.
गणपतीला खर्च, गणपतीला पण मूर्ती.
साधारणतः वय किती आहे?
तेरा आणि सोळा
सोळा. नात्यातलेच आहेत का ते?
ओळखी नाही, आजूबाजूला
त्याच्या मुलाचे मित्र,
मित्र एकत्र खेळण्यात.
मुलाच्या.
फिर्यादीच्या मुलाचे मित्र.
अ, चोरीला गेले.
पाच लाखाची रक्कम चोरीला गेली आहे, चार लाख दहा हजार रिकव्हर झालेली आहे.
Thank you.